गणेश भक्तांनी विट्याच्या राजाचे केले जल्लोषात स्वागत. विटा परिसरातील भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या लाडक्या विट्याचा राजा मंडळाच्या गणेश मूर्तीचं मुंबईहून विट्यात आज मोठ्या उत्साहात आगमन झालेलं आहे. विट्याच्या राजाचं फटाक्यांच्या आतिषबाजीत मोठ्या भक्तिमय वातावरणात ही शान कोणाची, विट्याच्या राजाची, गणपती बाप्पा मोरया अशा जोरदार घोषणाबाजी करत पुष्पवृष्टी करत लाडक्या विट्याच्या राजाचे अभूतपूर्व स्वागत केलेलं आहे. बाळगोपाळांसह गणेश भक्तांनी केलेल्या जयघोषाने संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले. विट्याच्या राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं प्रतिवर्षी लालबाग येथून सुप्रसिद्ध मूर्तिकार संतोष कांबळे यांच्याकडून दरवर्षी भव्य मूर्ती आणण्यात येते. भाविकांच्या नवसाला पावणारा विट्याचा राजा अशी परिसरातील भाविकांची अपार श्रद्धा आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणात वेगवेगळे आकर्षक देखावे तयार केले जातात. आमदार सुहास बाबर आणि मंडळाचे अध्यक्ष जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथून विधिवत पूजन करून विट्याच्या राजाचे मूर्तीचे विट्याकडे प्रस्थान झालेलं आहे. त्यानुसार आज विट्याच्या राजाच्या मूर्तीचे आगमन होताच गणेश भक्तांनी मोठ्या उत्साहात एकच जल्लोष करत स्वागत केले. फटाक्यांच्या आतिषबाजी हलगीच्या ठेक्यावर ही शान कोणाची, विट्याच्या राजाची, गणपती बाप्पा मोरया अशी जोरदार घोषणाबाजी करत रंगीबेरंगी कागदाची पुष्पवृष्टी आणि रंगीबेरंगी फुगे हवेतून उडवून लाडक्या विट्याच्या राजाचे अभूतपूर्व स्वागत केले. Bureau report, SBN Marathi, Vita.